नमस्कार, मी विजय निलंगेकर, Maza Maharashtra लाईव्हमध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक बातम्या. नीट परीक्षा केंद्र नांदेडला आल्याने विद्यार्थ्यात उत्साह. नीट परीक्षा केंद्र नांदेडला आणण्यात सर्वांचेच प्रयत्न कामी आले. प्राध्यापक गणेश चौगुले. कर्ज मागण्यास गेलेल्या शेतकऱ्यास एस बी आयच्या कर्मचाऱ्यांनी बेदम मारहाण केली आणि किड्स किंगडमच्या शुल्कवाढीला पालकांनी विरोध केला. यानंतर ठळक बातम्या. नांदेड येथे नीट परीक्षा केंद्र व्हावे यासाठी येथील आयडियल इन्स्टिट्यूट ऑफ बायोलॉजीचे संचालक प्राध्यापक गणेश चौगुले यांनी गेल्या दोन महिन्यापासून पाठपुरावा केला असून त्यांच्या प्रयत्नांना यश आल्याचे दिसून येत आहे.
नीट परीक्षा केंद्र महाराष्ट्रात यापूर्वी दहा देण्यात आले होते. यामध्ये मराठवाड्यातील सहा जिल्ह्यांसाठी औरंगाबाद हे एकच केंद्र होते. या ठिकाणी साठ ते सत्तर हजार विद्यार्थी परीक्षा देत असत. यामुळे या ठिकाणी येणाऱ्या विद्यार्थी व पालकांना त्रास सहन करावा लागत होता. यामुळे येथील आयडियल इन्स्टिट्यूट ऑफ बायोलॉजी संचालक प्राध्यापक गणेश चौगुले यांनी सुप्रीम कोर्टाचे दार ठोठावले. गेल्या दोन महिन्यापासून नीट परीक्षा केंद्रासाठी प्रयत्न करीत आहेत. त्या प्रयत्नाला यश आले असून महाराष्ट्रात अकरावे केंद्र नांदेड येथे मंजूर झाले आहे. यामुळे नांदेड, लातूर, हिंगोली येथील जवळपास चाळीस हजार विद्यार्थ्यांना याचा लाभ मिळणार असल्याचे प्राध्यापक गणेश चौगुले यांनी बोलून दाखवले. एवढ्यावरच न थांबता प्रत्येक जिल्ह्यासाठी परीक्षा व्हावे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केले.
महाराष्ट्रात नीट परीक्षा केंद्र आतापर्यंत दहा होती. सुरुवातीच्या काळात सहा, त्याच्यानंतर चार आणि परत आता एक. त्या एकमध्ये नांदेड जिल्ह्याचा नंबर लागला असून नांदेडमध्ये नीट परीक्षेचं केंद्र असावं यासाठी नांदेड येथील प्राध्यापक गणेश चौगुले सरांनी गेल्या दोन महिन्यापासून प्रयत्न केला होता. त्यांनी काय काय प्रयत्न केला होता हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. प्राध्यापक गणेश चौगुले सर,
गेल्या दोन महिन्यापासून म्हणजे सुरुवातीला आपण मनुष्यबळ विकास मंत्रालय, Medical Council of India, Central Board of Secondary Education म्हणजे सी बी एस ई यांच्याशी आपण निवेदन रिप्रेझेंटेशन दिलं होतं. त्याचसोबत आपण सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचलो होतो. ॲडव्होकेट अमित कुमार यांच्यातर्फे आपण याचिका केली होती.
नांदेडमध्ये सेंटर नव्हतं, नांदेडच नाही तर मराठवाड्यात सेंटर औरंगाबादशिवाय नव्हतं. तर आपल्याला असं वाटत असं का वाटलं की नांदेडला सेंटर असावं?
तसं तर आम्ही प्रत्येक जिल्ह्याला सेंटर मिळावा असाच प्रयत्न केला होता, परंतु ठीक आहे, म्हणजे सेंटर्स वाढवण्यात आले, विशेषतः नांदेडमध्ये सेंटर देण्यात आलं, त्याबद्दल मी शासनाचा आभारी आहे.
नांदेडला सेंटर असण्याचं एक असणं एक महत्त्वाचं होतं, कारण नांदेडला सेंटर देण्यामुळं आजूबाजूच्या चार जिल्ह्यांना याचा फायदा होतो. एक लातूर आहे, दोन अडीच तासावरती आहे, त्याच्यानंतर एक तासावरती इथून हिंगोली आहे, परभणी आहे आणि नांदेडलाही बरीच मोठा म्हणजे विद्यार्थ्यांची संख्या आहे परीक्षा देणारी, म्हणजे चार जिल्ह्याचा तरी जवळपास औरंगाबाद नंतर चार जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांना यामध्ये फायदा होणार होता.
किती विद्यार्थी असतील चार जिल्ह्यामध्ये?
चार जिल्ह्यामध्ये मिळून जवळपास ती तीस हजार चाळीस हजार विद्यार्थी आहेत.
तीस चाळीस हजार विद्यार्थ्यांची नांदेडमध्ये सोय होईल का?
नांदेडमध्ये मला तर म्हणून मी आम्ही अगोदरच प्रयत्न केला होता की प्रत्येक जिल्ह्याला सेंटर मिळावं, परंतु ठीक आहे, एकदम औरंगाबादला सर्व मराठवाडा कॉन्सन्ट्रेट होण्यापेक्षा काहीतरी प्रमाणामध्ये आपल्याला त्याचा फायदा आपल्याला होणार आहे, कारण काहीतरी प्रमाणामध्ये डिव्हिजन झालेलं आहे आणि पूर्णपणे नाही झाला तरीही काही प्रमाणामध्ये डिव्हिजन झाल्यामुळं मुलांना फायदा मिळणार आहे.
बरंच आपण कधीपासून प्रयत्न करत होतात?
हे जवळपास दोन महिन्यापासून प्रयत्न चालू होते.
मग तुम्हाला असं वाटलं का की बाबा आपल्या प्रयत्नाने हे काम झालेलं आहे?
नाही, मी असं म्हणू शकत नाही केवळ माझ्याच प्रयत्नामुळे झालं. लोकमत लोकप्रतिनिधींनी चांगला प्रयत्न केलेला आहे त्यांच्या राजकीय पातळीवरती, बाकी इतरांनी काही प्रयत्न केलेला आहे आणि माझ्या स्वतःच्या प्रयत्नानुसार मी medical council of India, C B S E तसेच मनुष्यबळ विकास मंत्रालय यांना रिप्रेझेंटेशन दिलं होतं. त्यासोबत सर्वोच्च न्यायालयापर्यंत सुद्धा आपण पोहोचलो होतो.
यावेळी येथील विद्यार्थी Maza Maharashtra लाईव्हला बोलताना आनंद व्यक्त केला व प्राध्यापक गणेश चौगुले यांना धन्यवाद दिले.
बहुत खुशी हो रही है क्योंकि चौगुले सर के ने ये जो ट्राई किया है हमारे सारे स्टूडेंट्स के लिए, इससे हम सब स्टूडेंट्स का जो टाइम है वो बच रहा है।
खूप दूर दूर शहरात जावं लागत होतं. आम्हाला त्याची परेशानी होऊ लागली, आमची आमच्या आईवडिलांना सुद्धा परेशानी होऊ लागली. आम्हाला तिथं राहण्याची सोय नव्हती, काय नव्हती. सरनी हे उपकार केले ना, आम्ही ते कधी विसरू शकत नाही. आमचे sir is the great of all sir all sir. Sir.
Very happy, sir, because uh, this all the credit goes to Chougule sir, because many uh, students are there, who, those who come from rural area here, and they uh, they uh, they don't have much commercial expenses to go for uh, centers like Na- Nagpur, Mumbai. But uh, now Nanded has become center, so all they can come from, uh, those who are from rural areas, they come now. Nanded is near to them.
आताच आपण ऐकलं की मुलांच्या प्रतिक्रिया की मुलांना किती आनंद झालेला आहे, कारण या मुलांना औरंगाबाद येथे जाऊन तिथे परीक्षा देताना त्यांच्या आईवडिलांना सोबत घेऊन जावं लागत होतं, तिथे हॉटेलवर किंवा लॉजवर राहावं लागत होतं, तो खर्च वाचलेला आहे त्यांचा. आणि परत जो जाता येताना त्याचा वेळ आहे, त्यांना जाण्याचा जो वेळ आहे तो पण वाचला आहे. याच्यामुळे मुलं अत्यंत आनंदी आहेत. मी विजय निलंगेकर, Maza Maharashtra लाईव्हसाठी. आता वेळ झाली विश्रांतीची, पुन्हा भेटू माझा महाराष्ट्रामध्ये. नमस्कार.